लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर मित्रांनो, सरकार घाबरलेलं आहे. ते एवढे घाबरले की महाराष्ट्राच्या तिजोरीचं दार काढून ठेवलं बाजूला, दार उघडलं नाही, तिजोरीचं दारच काढून ठेवलं बाजूला. आणि एवढी उधळपट्टी महाराष्ट्रभर चाललेली आहे. कुठला कार्यक्रम घेतला तर सरकारी पैशाने घेतात. एकेका कार्यक्रमाला पाच पाच सात सात कोटी रुपये खर्च करतात. शासन तुमच्या दारी दहा दहा बारा बारा कोटी रुपयाचे एकेकाचे खर्च केले एकेका ठिकाणी. बस पाठवायचे, ट्रक पाठवायचे, सगळ्यांना गाडीत दम देऊन बसवायचं, आणायचं, मग साहेबांचं भाषण सगळ्यांनी ऐकायचं आणि जे काही सरकारच्या डोक्यात नसेल ते थोडंसं शिळं असणारं अन्न खायचं आणि परत घरी जायचं. असे प्रकार महाराष्ट्रात मागच्या सात आठ महिन्यात बरेच. महाराष्ट्रामध्ये आता अलीकडे काही लोक फिरतायत, वेगवेगळे रंग त्यांनी धारण केलेले आहेत. महाराष्ट्र हा खऱ्या वास्तव परिस्थितीला तोंड देणारा महाराष्ट्राचा मतदार आहे. या सरकारने फार मोठे प्रकल्प घेतले असं आव्हान दिलं. मी आज सकाळी एका मतदारसंघात गेलो, त्या मतदारसंघात दोन हजार कोटीची कामं आहेत. रस्त्यात गाडीचा स्पीड दहा आणि वीसच्या वर जात नव्हता, पण दोन हजार कोटी रुपये मतदारसंघात गेले कुठं? खरं म्हणजे आमच्या पत्रकार मित्रांनी आढावा घेतला पाहिजे की हे पैसे जातात कुठं. सगळीकडे वर्क ऑर्डर आहे, दहा टक्के ॲडव्हान्स आहे, मागं काही आलेलं आहे, कामाच्या दृष्टीनं ठणठणाट आहे. दहा किलोमीटर रस्त्याचा एखाद दोन किलोमीटर रस्ता करायचा. आतापर्यंत महाराष्ट्रात एकनाथ शिंदेच्या कार्यकाळात शेतकऱ्यांनी फार आत्महत्या केलेल्या आहेत. आकडे काढले तर तुमच्या लक्षात येईल की बरेच हे मुख्यमंत्री झाल्यानंतर आत्महत्यात वाढ झालेली आहे. पण आता कॉन्ट्रॅक्टरांच्या आत्महत्या महाराष्ट्रात सुरू होतील, कारण तिजोरीत पैसे नाहीत पण गडी तिकडं काम करतोय. का? वर्क ऑर्डर मिळाली आहे, सरकारची वर्क ऑर्डर आहे, आपलं काम होणार आहे, पैसे मिळणार आहेत आणि दिलेले आहेत, त्यामुळे आता वसूल करायला काम तर केलंच पाहिजे. अशी परिस्थिती महाराष्ट्रातल्या वेगळ्या गावात आणि तालुक्यात आणि जिल्ह्यात दिसायला लागलेली आहे.